भ्रष्टाचार आरोग्य खात्यात सुरू आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत हे पोचलेलं आहे. त्यांच्या कार्यालयातून स्वीकृतीचा सही शिक्का आलेला आहे आणि त्या बदल्यात सुद्धा फार मोठा आर्थिक व्यवहार झाला. हे सगळे पैसे गोळा करण्यासाठी सरकारी अधिकारी OSD लेवलचे, उपसंचालक लेवलचे वैद्यकीय अधिकारी नेमले गेलेले, त्यांनी पैसे गोळा करायचे आणि ते कात्रजला पोहोचवायचे. कात्रजला कुठलं कार्यालय आपल्याला माहिती आहे. हे असे असंख्य विषय आहेत. अमर्याद भ्रष्टाचार म्हणजे कोणी किती पैसे दिले आतापर्यंत आपल्या नेमणुकीसाठी, बढतीसाठी, बदलीसाठी, पदासाठी, याचा एक तक्ताच त्यांच्याकडे पाठवून दिलेला आहे आणि ते पूर्णपणे सत्य आहे. काय करणार राज्याचे मुख्यमंत्री? कारवाई करणार आहेत? भ्रष्टाचारावर बोलणार आहेत? हे फक्त आरोग्य खात्यामध्ये नसून अजित पवार गट आणि शिंदे गटाचे जे जे मंत्री आहेत त्या प्रत्येकाच्या खात्यामध्ये फक्त अशा प्रकारची दरोडेखोरी सुरू आहे. हळूहळू प्रकरण समोर येतील. पण मला असं वाटतं आरोग्य खात्याचा विषय अत्यंत संवेदनशील, गंभीर असल्यामुळे मी हा लोकांसमोर मांडला. आणि जर कोणाला पुरावे हवे असतील, मी तर सांगितलं, तुम्हाला अधिक पुरावे हवे असतील तर तुमचा एक अधिकारी माझ्याकडे पाठवा, उरलेले सर्व पुरावे त्यांच्या हाती मी सुपूर्द करेन.
साधारणतः किती कोटींचा हा सगळा भ्रष्टाचार असू शकतो? याच्या आधी.
बघा, हे भ्रष्टाचाराचे एक चक्र आहे, हे रोज सुरू आहे. ऑक्शन पद्धतीनं बदल्या आणि बढत्या होत आहेत आणि नेमणूक ऑक्शन लिलाव केला जातो एखाद्या पदाचा आरोग्य खात्यात. हीच पद्धत वन खात्यामध्ये सुरू होती काही काळापूर्वी आणि हीच ऑक्शन पद्धतीनं बदल्या बढत्यांची नेमणुकीची पद्धत आज विविध खात्यामध्ये सुरू आहे. पण त्याच्यामध्ये आरोग्य खातं हे अग्रसर आहे. आजही बरं का, सहसंचालक, संचालक या पदावरती ऑक्शन पद्धतीनं ती पदं विकली जावीत यासाठी पद रिकामी आहे. लिलाव केला जातो आरोग्य खात्यामध्ये, लिलाव ऑक्शन पदांचा. हे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? आता मी एक राज्यसभा सदस्य म्हणून हे पत्र लिहिलं आहे, माझ्या अधिकारात पत्र लिहिलं आहे. या पत्राचं जर उत्तर मला आलं नाही किंवा कारवाई झालेली दिसली नाही तर मला असं वाटतं याच्यापेक्षा मोठा स्फोट मला करावा लागेल.
म्हणजे काय रेट काय म्हणजे साधारण तुम्ही दिले असेल त्यांना?
मी दिलेलं आहे ना, मी दिलेलं आहे. <clears throat> महाराष्ट्रातील एकूण 1200 वैद्यकीय अधिकाऱ्यांचे त्यांना आरोग्य खात्यात सामावून घेण्यासाठी प्रत्येकी 4 लाख रुपये म्हणजे साधारण 50 कोटी रुपये आधी गोळा केले आणि ते संबंधित खात्याच्या मंत्र्यापर्यंत पोहोचवण्यात आले. दुसरी अत्यंत गंभीर बाब म्हणजे महात्मा फुले योजना जी आहे, महात्मा फुले योजना लागू करण्यासाठी खाजगी रुग्णालयाकडून प्रत्येक बेड मागे 1 लाख रुपये गोळा केले जातात. मग याच्यामध्ये बोगस लाभार्थी, बोगस बिलं हे सगळं आलेलं आहे. त्यानंतर <clears throat> साधारण 34 पैकी 12 कनिष्ठ अधिकाऱ्यांना बेकायदेशीरपणे सिव्हिल सर्जन पदी नियुक्ती दिली आहे. सिव्हिल सर्जन हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे, तिथे अत्यंत बेकायदेशीरपणे या पदावरती नेमणुका झालेल्या आहेत. मी वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या सिव्हिल सर्जनच्या नेमणुकांची माहिती दिली आहे. सिव्हिल सर्जनच्या कॅडरमध्ये जे लोक नाहीत त्यांना तिथे नेमणुका दिलेल्या आहेत. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे 14 उपसंचालकांची निवड झाली.
पण त्यांच्याकडे नियुक्तीसाठी प्रत्येकी 50 लाखाची मागणी केली आणि ही मागणी पूर्ण झाली नाही MPSCच्या उमेदवारांकडून, म्हणून त्यांना मुंबई पुण्यामध्ये साईड पोस्टिंगला टाकण्यात आलं. पैसे द्या आणि पोस्टिंग देतो. असे अनेक विषय आहेत. नाशिक, लातूरमध्ये राज्य लोकसेवा आयोगाचे उपसंचालक असताना 50-50 लाख रुपये घेऊन कनिष्ठ अधिकाऱ्यांना पदं देण्यात आलेली आहेत. आणि असंही सर्रास चालू आहे. आरोग्य खात्यामध्ये हे ऑक्शन पदांचं, लिलाव पदांचा हा सर्रास चालू आहे. हा जनावरांचा बाजार भरल्यासारखा लिलाव चालू आहे. जनावरांचा बाजार जसा लिलाव सुरू असतो त्या पद्धतीनं वैद्यकीय अधिकाऱ्यांचा, डॉक्टरांचा, उपसंचालक पदावरच्या सहसंचालक पदांचा हा लिलाव चालू आहे. आणि हे राज्य कुठे चाललं आहे म्हणून तर मी आज सगळ्यांना या पत्राच्या प्रती पाठवलेल्या आहेत. देशाच्या आरोग्य मंत्र्यांनाही पाठवले, मी त्यांना भेटेन 2 दिवसात मनसुख मांडवियांना या विषयावरती. मी देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते, सगळ्यांना ही माहिती पाठवलेली आहे. बघूया आता आतमध्ये कोणाचा दिवा पेटतोय भ्रष्टाचाराविरुद्ध हे पाहायचं आहे आम्हाला, विशेषतः आरोग्य खात्यातल्या.
ललित पाटील प्रकरणाचा तुम्ही जो उल्लेख केला की जी मंत्र्यांची नावं घेतली होती तिथपर्यंत पोलीस प्रशासन का पोहोचत नाही किंवा पोलिसांना?
बघा, पुण्यातले आमदार <clears throat> Ravindraji, बरोबर, ते त्या विषयावरती भांडतायत काँग्रेसचे, आणि त्यांच्याकडे संपूर्ण माहिती आहे. एक मंत्री नाही तर 2 मंत्र्यांच्या त्याच्यामध्ये सहभाग आहे. हा विषय आरोग्य खात्याशी आहे म्हणून त्या मंत्र्यांचा संबंध असायला पाहिजे आणि दुसरे नाशिकचे पालकमंत्री यात आहेत का सहभागी, याची चौकशी व्हायला पाहिजे. या 2 मंत्र्यांच्या संगनमताशिवाय होऊ शकत नाही. तुम्ही जेलचा डॉक्टर, ससूनचे डॉक्टर यांना काय अटका करून तुम्ही हे बदलताय दिशा तपासा. तुम्ही मुख्य त्या भ्रष्टाचाराला प्रशासकीय मान्यता दिली.